नमस्कार, Royal Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की बांधकाम कामगार ज्या व्यक्तीने नोंदणी केली त्यांचेही बेनिफिट आहे आणि ज्या व्यक्तीने बांधकाम कामगार नोंदणी केली नाही, तुम्ही हा व्हिडिओ बघून लगेच तुम्ही बांधकाम कामगारची नोंदणी ही करशाल 100%. आता ज्या व्यक्तीनं बांधकाम कामगार नोंदणी केली त्या व्यक्तीला फक्त दोनच योजना या ठिकाणी माहिती आहे. एक संसार बाटला भेटणार आहे आणि त्याच्यानंतरला पेटी. याच्या उपर जो बांधकाम कामगाराची नोंदणी केली त्या व्यक्तीला अजून योजना ही माहितीच नाही आहे. तर या ठिकाणी स्किप करू नका. या ठिकाणी प्रत्येक योजना आपण या ठिकाणी बघणार आहोत आणि त्याच्यानंतरला तुम्ही बघा या ठिकाणी मुलांच्या स्कॉलरशिप 1-1 लाखसुद्धा या ठिकाणी स्कॉलरशिप दिल्या जातात. हे बांधकाम कामगार जे व्यक्ती आहे त्यांना माहिती नाही कोणकोणत्या योजना तुम्ही या ठिकाणी आणि किती बेनिफिट तुम्ही बांधकाम कामगारच्या माध्यमातून तुम्ही घेऊ शकता,
Royal Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लवकर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भेटत राहील. धन्यवाद.
कारण की सगळ्यांच्या बेनिफिटसाठी व्हिडिओ आहे. सर्वप्रथम कल्याणकारी योजना बघा या ठिकाणी पहिला, या सर्वप्रथम ज्या बांधकाम कामगारामध्ये व्यक्ती त्याच्या कुटुंबात कधी पहिली व्यक्तीचं लग्न होत आहे, जसं मुलींचं किंवा मुलांचं, त्याच्या खर्चासाठी बांधकाम कामगारच्या माध्यमातून तुम्ही 30,000 रुपये भेटू शकता. हे बघा सर्वप्रथम इम्पॉर्टंट. त्याच्यानंतरला दुपारचं जेवणसुद्धा बांधकाम कामगारांना दिलं जातं. त्याच्यानंतरला विमा वगैरे आहे तर तुम्ही विमासुद्धा या ठिकाणी बघू शकतात. आणि सर्वात इंटरेस्टिंग विषय म्हणजे या ठिकाणी आपण शैक्षणिक क्वालिफिकेशन, कारण की सगळे मुलं हे शिकत असतात. बांधकाम कामगाराच्या परिस्थितीसुद्धा नाजूक आहे, त्याच्यासाठी आपण बांधकाम कामगाराची नोंदणी आवश्यक करायला पाहिजे. आणि त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुम्हाला किती बेनिफिट ह्या माध्यमातून भेटणार आहे. आता या ठिकाणी बघा, या योजनेच्या अंतर्गत सर्व लाभ फक्त नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या 2 मुलांसाठी लागू आहे. तर या ठिकाणी बघू शकता जो बांधकाम कामगार नोंदणी आहे तेच व्यक्ती ह्या ठिकाणी याचा लाभ घेणार आहे. आणि ज्या व्यक्तीचे अजून बांधकाम कामगार नोंदणी नाही आहे, कृपया करून लगेच तुम्ही हा व्हिडिओ बघा, त्याच्यानंतरला बघा डिस्कशन तुम्हाला नोंदणी करायची की नाही. कारण ते सातवी सगळ्यांची मुलं पहिली ते सातवीमध्ये आपण शाळेमध्ये टाकतो. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा बांधकाम कामगारच्या माध्यमातून पहिलं बेनिफिट तुम्हाला जसं की एक विवाहासाठी 30,000 रुपये एक झालं. त्याच्यानंतरला इम्पॉर्टंट हे पहिली ते सातवीपर्यंत तुम्हाला जे मुलं असेल त्यांना 2,500 रुपये हे दिले जातात वार्षिक. त्याच्यानंतरला आठवी ते दहावीपर्यंत मुलगा किंवा मुलगी शिकत असेल त्याच्यासाठी तुम्हाला दिले जातं वार्षिक हे 5,000. त्याच्यानंतरला किमान 75% अथवा अधिक उपस्थिती आवश्यक आहे. ओके, त्याच्यानंतरला या ठिकाणी आपल्याला अपलोडसुद्धा करावं लागतं ना त्याच्यामध्ये, तर या ठिकाणी तुम्हाला दाखवलं. त्याच्यानंतरला या बघा सर्वात इम्पॉर्टंट, इयत्ता दहावी बारावीमध्ये किमान 50% अधिक गुण प्राप्त झाल्यास. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे 5,000 वेगळे वार्षिक आठवी ते दहावीपर्यंत. ओके, हे तर तुम्हाला भेटून जाईल. त्याच्यानंतरला दहावीमध्ये तुम्हाला तुमच्या मुलांना 50%पेक्षा जास्त अधिक गुण भेटले, त्याच्यानंतरला तुम्हाला बांधकाम कामगाराच्या माध्यमातून 10,000 रुपये हे दिले जातात. ओके, जसं की एक्झाम्पल आपण बोनससुद्धा म्हणू शकतो या गोष्टीला.
तर हे त्याच्यानंतरला या ठिकाणी बघा अजून दुसरी योजना, 11वी ते 12वी शिक्षणासाठी, 11वी 12वीमध्ये शिक्षण चालू आहे, जसं की स्कॉलरशिप बांधकाम कामगारच्या माध्यमातून दिली जाते तुम्हाला 10,000. ओके, आता याच्यानंतरला बघू शकता 12वीमध्ये तुमचा मुलगा आहे. ओके, आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता 12वीमध्ये शिकत आहे, 10,000 हे तुम्हाला स्कॉलरशिप भेटते. त्याच्यानंतरला 50% गुण त्याला 12वीमध्ये पडले, 55, 65, 80 जे, तर त्याच्यानंतर तुम्ही स्कॉलरशिपसाठी पात्र होता 10,000. ओके, एकूण झाले आहे 20,000 तुम्हाला ही बांधकाम कामगारच्या माध्यमातून तुम्ही काढू शकता. ठीक आहे, 12वीचं. आता ह्या ठिकाणी बघा 12वी झाली तुमचं, जसं की तुमचं पदवी जे पदवीधर आहे, जसं की BA B दिले जाते 20,000. तुमची पत्नीसुद्धा या ठिकाणी लाभ घेऊ शकते, मुलं तर घेताच, ठीक आहे, पण पत्नीसुद्धा या ठिकाणी तुमचा लाभ घेऊ शकते. ओके, ते बांधकाम कामगारांनी ह्या ठिकाणी काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. ठीक आहे, त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी 1 लाखापर्यंत दिले जाते. पदवीकरिता प्रतिवर्ष या ठिकाणी 1 लाख रुपये दिले जाते. त्याच्यानंतरला अभियांत्रिकीय पदवीकरिता प्रतिवर्ष 60,000 दिले जाते. नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पत्नीसह लागू. या ठिकाणी तुमचा मुलगासुद्धा या ठिकाणी या योजनेसाठी पात्र असू शकतो आणि या ठिकाणी तुमची पत्नीसुद्धा या ठिकाणी पात्र असू शकते. तर या ठिकाणी बघा 1 लाख रुपयेसुद्धा स्कॉलरशिप या ठिकाणी दिले जाते. तर सर्वप्रथम आपण बांधकाम कामगार ही नोंदणी करायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण खाली या. त्याच्यानंतरला शासनमान्य पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्ष. आता या ठिकाणी BA तुमचा कंप्लीट झाला, त्याच्यानंतर तुम्हाला MA ला ॲडमिशन घ्यायचं आहे, BA ला ॲडमिशन घ्यायचं आहे, पॉलिटेक्निक जे असेल ते समोरच्या योजनेसाठी, तर या ठिकाणी प्रतिवर्ष तुम्हाला 20,000 रुपयाची स्कॉलरशिप दिली. पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्ष 25,000, 20 ते 25,000 रुपये या ठिकाणी तुम्हाला दिले जातात. त्याच्यासाठी आता सर्वप्रथम या ठिकाणी बघा आपण याच्यावर एक व्हिडिओसुद्धा बनवला होता, MSITचा लाभ वगैरे तुम्हाला कसा घेतला जातो. नोंदणीकृत बांधकाम पैसे भरले तुम्ही, त्याच्यातले स्लिप जी पावती आहे ती या ठिकाणी अपलोड करायची प्रोसेस तुम्हाला सांगितले जाते. त्याच्यानंतरला 4 किंवा 5 जेवढे बी तुम्ही फीस कोणत्याही सेंटरला दिली आहे ती तुम्ही परत घेऊ शकता. ओके, तर अशा प्रकारची नोंदणीकृत बांधकाम कामगारासाठी MSIT तुम्ही बघू शकता. आता या ठिकाणी आरोग्यविषयक नैसर्गिक प्रसूतीसाठी 15,000. तर या ठिकाणी बघा या योजना आहेत, तुम्ही व्यवस्थित बघा, काळजीपूर्वक ऐका आणि त्याच्यानंतर ज्या व्यक्तीने अजून नोंदणी केली नाही आहे तुम्ही कृपया लगेच नोंदणी करणार आहे हे बघा. आता या ठिकाणी बघा नैसर्गिक प्रसूतीसाठी 15,000, त्याच्यानंतरला शास्त्रीय क्रियेद्वारे प्रसूतीसाठी 20,000, 2 जीवित अपत्यासाठी, त्याच्यानंतरला गंभीर आजाराच्या उपचारासाठी तुम्हाला या ठिकाणी 1 लाख रुपयेसुद्धा दिले जातात, जे लाभार्थी कामगार आहे त्यांच्या कुटुंबांना. त्याच्यानंतर एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलींच्या नावे 18 वर्षापर्यंत 1 लाख रुपयाची, ठीक आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 2 लाखाच्या 75 किंवा कायमच्या अपंगत्व असल्यास या ठिकाणी व्यवस्थित बघा 2 लाख रुपये या ठिकाणी तुम्हाला दिले. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, त्याच्यानंतर आरोग्य तपासणी करणे, त्याच्यानंतरला बघा कामगारांचा कामावर असताना मृत्यू झाल्यास त्याच्यानंतरला 5 लाख रुपये कायदेशीर वारसदाराला हे दिले जातात. एखादा व्यक्ती कामावर आहे, जो बांधकाम कामगार जो कामगार आहे, एखाद्या वेळेस कामावर असताना मृत्यू झाला, त्याच्यानंतरला तुम्हाला ह्या ठिकाणी वारसदाराला हे 5 लाख रुपये दिले जातात. त्याच्यानंतरला कामगारांचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास 2 लाख रुपये ह्या ठिकाणी जो वारसदार आहे आपण नॉमिनी टाकतो बांधकाम कामगाराची नोंदणी करताना तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतरला अटल बांधकाम कामगार आवास योजना, आता ह्या ठिकाणी शहरी अर्थसहाय्यक या ठिकाणी 2 लाख रुपये दिले जातात. अटल बांधकाम कामगार आवास योजना, जसं की आपण याला घरकुलसुद्धा म्हटलं, ठीक आहे, तर या ठिकाणी 2 लाख रुपये दिले जातात. त्याच्यानंतरला कामगारांचा मृत्यू झाल्यास तर त्याला तुम्हाला 10,000 रुपये दिले जातात 50 ते 60 वर्ष वयोगटामध्ये. ओके, त्याच्यानंतरला या ठिकाणी खाली या बघा, कामगारांचा मृत्यू झाल्यास त्यांच्या विधवा पत्नीस किंवा अथवा स्त्री कामगारांच्या विधुर पतीस 24,000 5 वर्षाकरिता हे दिले 7 लाखपर्यंतच्या व्याजाची रक्कम किंवा 2 लाख रुपये. तर ह्या ठिकाणी बघू शकता ज्या व्यक्तीने अजून नोंदणी केली नाही आहे त्या व्यक्तीने लवकर नोंदणी करायला पाहिजे. त्याच्यानंतरला असा कोणताही व्यक्ती नाही आहे तर या ठिकाणी एवढ्या योजना बघून नोंदणी करणार नाही आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, अन्यथा तुम्ही चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करू नका. ठीक आहे, आणि ज्या व्यक्ती बांधकाम कामगार आहे त्या व्यक्तीने एवढ्या योजनेचा लाभ घ्या, कारण की तुम्हाला फक्त 2च योजना माहिती आहे. एक जसं की आपल्याला संसार किट घ्यायची, त्याच्यानंतरला एक पेटी घेते, ह्या दोनच योजना माहिती आहे आणि मुलांची schoorship भरती. पण ह्या ठिकाणी बघू शकता तुम्हाला किती योजना आहे, किती सूट आहे, सगळ्या गोष्टी तुम्ही बांधकाम कामगाराच्या माध्यमातून घेऊ शकता. तर या अशा प्रकारे तुम्ही नोंदणी केला. हा याच्या बांधकाम कामगाराची नोंदणी कशी करायची याच्यावर आपण एक व्हिडिओसुद्धा बनवला, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. जसं की MSIDचे तुम्हाला शुल्क 4,000 किंवा 5,000 रुपये तुम्ही फ्रीमध्ये कसं करता येईल, त्याच्यानंतरला जी कोणती पावती या ठिकाणी अपलोड करायची, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले. तुम्हाला डिस्क्रिप्शनसुद्धा दिले जाणार आहे, त्या ठिकाणी तुम्ही व्यवस्थितरित्या बघा आणि त्याच्यानंतरला तुम्ही सगळे प्रोसेस करा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
Royal Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लवकर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भेटत राहील.